पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून उमेदवाराच्या मुलाखतीची प्रक्रिया सुरू झाली असून सोमवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पुणे येथील मार्केट यार्ड निसर्ग मंगल कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळेस पंढरपूर मंगळवेढा विधानसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेश अध्यक्ष नागेशदादा पटेल, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन माननीय अनिल सावंत, पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, पंढरपूर शहर अध्यक्ष सुभाष भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीपदादा मांडवे, मंगळवेढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चंद्रशेखर कोंडू भैरी, रतनचंद शहा, बँकेचे चेअरमन राहुल शहा, पंढरपूर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती वसंतराव देशमुख उमेदवारीची मागणी केली असल्याचं समजतं. 8 ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीवेळी खासदार शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत पाटील, माजी आमदार जयसिंग गायकवाड, आमदार रोहित पवार, खासदार फौजिया खान, खासदार वंदना चव्हाण, पक्षाचे निरीक्षक चंद्रशेखर माने, जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, पक्षाचे सरचिटणीस रवींद्र पाटील, खासदार धैर्यसिंह मोहिते पाटील यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.